कामठी शहरातील विविध समस्यांसाठी कामठी महिला संघाच्या वतीने नगर परिषदचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर यांना भेटून त्वरित समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. कामठी महिला संघाच्या वतीने कामठी नगर परिषदचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर यांना कामठी शहरातील मोठ्या प्रमाणात काही भागात पावसाळी पाणी शिरते, त्याचबरोबर अतिक्रमण, शहरातील सिमेंटचे रस्त्यांचे अपूर्ण काम त्वरित पूर्ण करावे, शहरातील आजूबाजूच्या रस्त्याच्या नाले व नाल्या यांची सफाई करावी, प्लास्टिक पॉलिथिनचे विल्हेवाट लावावी, गौतम नगर येथील रमाई पार्कचे सौंदर्यीकरण सोबतच ड्रॅगन पॅलेस भुयारी मार्गावर सतत घाण पाणी साचलेले असते यांची विल्हेवाट लावण्याची मागणी मुख्य अधिकाऱ्याकडे केली आहे. समस्या त्वरित न सोडवल्याने महिला संघाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देखील यांनी दिला आहे. कामठी नगर परिषदचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर यांनी दखल घेत शहरातील समस्या असलेल्या ठिकाणी आढावा घेत उपाययोजना करण्याचा आदेश काढत महिलांना आश्वस्त केले आहे.
आज JP नगर व ह्या एरियातील काही महिला पाण्याच्या संदर्भात, पाणी साचण्याच्या संदर्भात तक्रार घेऊन आल्या होत्या. त्या निमित्तानं आम्ही हा एरियाचा पाहणी दौरा केलेला आहे. तर इथल्या काही नाल्यांचा वगैरे काही प्रॉब्लेम आहे, काही नॅशनल हायवेने वगैरे बनवलेल्या नाल्या आहेत, त्या साफसफाई करण्याच्या बाबतीत आणि एक दोन ठिकाणी अतिक्रमण दिसलं, ते साफ करून नाल्या क्लिअर करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पूर्ण उपाययोजना?
येस, पावसाळी पूर्व उपाययोजनाच आहेत त्या. आता तर पावसाळा सुद्धा सुरू झालेला आहे. आपले मोठे नाले तर साफ झालेले आहेत, पण हा थोडा डाऊन एरिया असल्यामुळे इथं जास्त प्रॉब्लेम आहे, म्हणून मी प्रत्यक्ष इथं पाहायला आलेलो आहे.
या एरियामध्ये आलेले होते पाण्याचा.
सर्वांना कामठीवासी नगर, जे आमच्या नगरची रचना आहे, या नगर रचनेच्या संदर्भामध्ये आणि ड्रेनेज सिस्टम कामठी शहरातील फारच अशी पुअर कंडिशन आहे, दयनीय अवस्था आहे. त्या दयनीय अवस्थेची जाणीव आमच्या प्रशासनाला व्हावी यासाठी कामठी महिला संघ कामठीच्या द्वारे आज धरणे आंदोलन आणि निदर्शनाचं आंदोलन त्यांच्या कार्यालयावर होतं आणि आम्ही मुख्य अधिकाऱ्यांचा घेराव आम्ही महिलांनी आज 100 महिलांच्या माध्यमातून त्या ठिकाणी धरणे आंदोलन केले होते, त्यांचा घेराव केला आणि प्रशासनाला जाग येण्यासाठी आणि खरोखरच प्रशासन जागा झाल्यासारखं आमच्या निवेदनाच्या माध्यमातून या JP नगर जो आपण ज्याला आपण GN रोडवर समोरचा जोबळाई परिसर आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं ड्रेनेज सिस्टम आणि त्यामुळे पाण्याचे थोडाही पाऊस आला तरी लोकांच्या घरात पाणी जाते, मोठे मालमत्तेचे नुकसान होते आहे. तर ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही आज मुख्य अधिकारी नगर परिषद कार्यालय कामठी यांना हे निवेदन दिलं. त्यांनी आमच्या निवेदनाला मान देऊन या ठिकाणी पाहणीसाठी ते आले. प्रत्यक्ष जागेची पाहणी करून आम्हाला आश्वासन दिलं की येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत हा जो समस्या इथले खरोखरच परिस्थिती बिकट आहे, त्या परिस्थितीची बिकटता त्यांना लक्षात आली, तीव्रता लक्षात आली आणि आम्ही लवकरात लवकर याचं सोल्युशन देऊ अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आता जनतेच्या समोर दिलेलं आहे. जय भीम.